नमस्कार, तुम्ही पाहतात Maharashtra Apla News. जिल्हा पुणे, तालुका मावळ, टाकवे बुद्रुक येथे इंग्लिश मिडयम मध्ये इंडिगो paints chya सेवा उत्सव कार्यक्रमाच्या माध्यमातून इंडिगो paints चे पुणे जिल्हा प्रभारी उमेश बाढगे व त्यांची सर्व इंडिगो paints चे सहकारी उपस्थित होते व त्यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा रंगवण्यात आली. त्यात 50 ते 60 पेंटर बांधवांनी विनाशुल्क श्रमदान केले. त्यांना पेंटर बांधवाचे परिवार पण उपस्थित होते. त्यांच्या परिवाराला जेवणाची व्यवस्था व मुलांसाठी विविध प्रकारचे खेळ व उपक्रम राबवण्यात आले होते. त्यात टाकवे बुद्रुक गावचे इंडिगो paints चे डीलर सिद्धी हार्डवेअर सोमनाथ असवले, ग्रामसदस्य पंचायत टाकवे यांच्या मदतीने हा कार्यक्रम पार पाडण्यात आला व शाळेचे प्रिन्सिपल, गावचे सरपंच व विविध पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
आज 23/2/2025 ला इंडिगो पेंट तर्फे हा जो पेंटर सेवा उत्सव साजरा करण्यात येत आहे, ठीक आहे, याचा उद्देश हेच आहे की आमचे जे पेंटर बांधव आहेत ते आपले कामं करतात, ठीक आहे, आपल्या कामामध्ये व्यस्त राहतात, पण एक दिवस त्यांना म्हणजे डेडिकेशन देऊन एक दिवसाचं त्यांना एक आनंद मिळावा, त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराला एक चांगलं एक दिवस आनंदाचा द्यावा, ह्याच उद्देशाने आजचा कार्यक्रम केलेला आहे. आणि आम्ही पेंटर बांधवांचे आभार मानतो की त्यांनी आपलं वेळात वेळ काढून आज ह्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली आणि आमचं सहयोग केलं, आमच्यासोबत श्रमदान केला, याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आमची एकच इच्छा आहे की जे पेंटर कम्युनिटी आहे त्यांची ग्रोथ व्हावी आणि त्यांचं डेव्हलपमेंट व्हावं. त्याकरता वेगवेगळे कार्यक्रम कंपनी राबवते, जसं इन्शुरन्स आहे, जसं त्यांचं हेल्थ चेकअप आहे, अशासारखे कार्यक्रम कंपनी राबवते. आज जसं त्यांच्या फॅमिलीसाठी आणि त्यांच्यासाठी एक मेळावा ठेवला आहे, तर आमचा उद्देश आहे की त्या कम्युनिटीला म्हणजे काहीतरी हातभार लावावं, एवढंच इंडिगो पेंट्सचं म्हणजे उद्देश आहे. ह्याच करता आजचा एक दिवस साजरा करण्यात आलेला आहे.
सर, तुमचा पुढचा फ्युचर प्लॅनिंग काय असू शकतो? समजा तुम्ही आता जसं हे करताय, पुढं म्हणजे तुम्ही
फ्युचर प्लॅनिंग आमचे अशाच प्रकारे राहणार आहेत. गॅदरिंग्स अशाच राहतील. जे जे आमचे पेंटर बंधू आहेत ते लोक असे एकत्रित होतील, आपले ते अडचणी सांगतील आणि त्या अडचणींना कसं आपण हेल्प करू शकतो, त्या कशी मदत करू शकतो, तर हेच कंपनीचे उद्देश आहे.
खूप छान सर, तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद.
लाईन झाली का आपण? लगेच आता आपलीच गँग.